विदर्भातील सर्वात श्रीमंत गणराय, कोट्यवधी रुपयांच्या किमतीचे दागिने असलेले गणराज, राणा गणेश मंडळाच्या गणरायाची विदर्भात ख्याती. बुलढाणा जिल्ह्याच्या Khamgaon शहरात विदर्भातील सर्वात श्रीमंत गणपती मूर्तीची स्थापना करण्यात आली आहे. राणा गणेश मंडळाकडून ह्या गणपतीची स्थापना करण्यात आली असून दाळफैल भागात दरवर्षीप्रमाणे याही वर्षी गणपतीचे दर्शन घेण्यासाठी भाविकांनी मोठी गर्दी केली आहे. या गणेश मूर्तीवर कोट्यवधी रुपयांची आभूषणे चढवण्यात आली आहे, ज्यामध्ये 1 किलोच्या वर सोने तर 80 किलोच्या चांदीच्या आभूषणांचा सहभाग आहे. वेळोवेळी मिळालेल्या वर्गणी आणि देणगीतून ही आभूषणे या गणेश मूर्तीवरती चढवण्यात आली आहे.
हे गणपतीची मूर्ती दरवर्षी फरशीवरती मंदिर आहे, तिथं दर 12 महिने तिथं असतो. प्रत्येक चतुर्थीला तिथं पूजा अर्पण होतो आणि गणपती गणेश जयंती हे आपलं गणपती फेस्टिवल असतो तेव्हा इथं 10 दिवस दालफैल Khamgaon इथं असतो. गेल्या 15 वर्षापासून गणपती सोना चांदी चढवणं चालू केलं आहे आणि एकूण त्याला 70 किलो चांदी आणि 1 किलो सोनं असं आतापर्यंत झालेलं आहे.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ. गणेशोत्सव चालू असताना आज मी उभा आहे विदर्भातील सर्वात श्रीमंत हिंदू सूर्यराणा गणपतीकडे. आपण पाहू शकता या गणरायाच्या अंगावरती 70 किलोच्या वरती चांदी आणि 1 किलोच्या वरती सोनं आहे आणि सर्वात श्रीमंत गणपती म्हणून या गणरायाची ओळख आहे. Khamgaonातील अनेक भक्त या गणरायाची मूर्ती बघण्यासाठी, दर्शन घेण्यासाठी येत असतात आणि संपूर्ण विदर्भातच आणि बुलढाणा जिल्ह्यासोबतच या गणरायाची एक वेगळीच ओळख म्हणून सर्वात श्रीमंत म्हणून हा गणपती आपल्या Khamgaonमध्ये हिंदू सूर्य महाराणा या मंडळाच्या वतीने बसवलेला आहे आणि अक्षरशः विदर्भातील सर्वात श्रीमंत हा गणपती म्हणून ओळखला जात आहे आणि पूर्ण Khamgaonतील भाविक भक्त या गणपती या गणरायाच्या दर्शनासाठी येत असतात. बंटी गव्हांदे, Jantoddhar NEWS, Buldhana.